ಜೀವಂತ ಇರುವ ವ್ಯಕ್ತಿಗೆ ಮರಣ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ನೀಡಿದ ಅಧಿಕಾರಿಗಳ ವಿರುದ್ಧ ಕ್ರಮ ಜರುಗಿಸಿ ದಾಖಲೆಗಳ ತಿದ್ದುಪಡಿಗೆ ಅವಕಾಶ ನೀಡಬೇಕೆಂದು ಗಣಪತಿ ಕಾಕತ್ಕರ್ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಮೊಹಮ್ಮದ ರೋಷನ್ ಅವರಿಗೆ ಮನವಿ ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ.
Is one of the resident of Savgaon. Since last year is not availing any benefits of this uh, agriculture and other, is a big family, sir. So kindly uh, direct them to issue the Aadhaar card immediately.
ನನ್ನ ಅಜ್ಜ ಮತ್ತು ಕಾಕತ್ಕರ್ ಅವರ ಮರಣ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ನೀಡುವಂತೆ ಇತ್ತೀಚೆಗೆ ಗ್ರಾಮಾಡಳಿತಾಧಿಕಾರಿಗೆ ಅರ್ಜಿ ಸಲ್ಲಿಸಲಾಗಿತ್ತು. ಈ ವೇಳೆ ಅವರ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಪಡೆಯುವ ಬದಲು ಮೊಮ್ಮಗ ಗಣಪತಿ ಅವರ ಆಧಾರ್ ಕಾರ್ಡ್ ಪಡೆದು ಅವರ ಹೆಸರಿನಲ್ಲಿ ಮರಣ ಪ್ರಮಾಣ ಪತ್ರ ನೀಡಿದ್ದಾರೆ ಎಂದು ಆರೋಪಿಸಿದ್ದಾರೆ.
आमच्या एक आजोबांची जमीन होती, त्यावेळेला आम्ही कोर्टमध्ये एक नाही केस घालून आजोबांचा मरणउतारा काढून घेतल्यानंतर तलाठी साहेबांनी आजोबांचा मरणउतारा द्यायच्या जागी आहे की नाही माझं आधार कार्ड घालून मलाच मयत केले त्यांनी. आणि आता आमचं म-
आता दोन वर्ष झाली यांना काही माहित.
दीड वर्ष दीड वर्ष झाली गव्हर्नमेंटच्या सुविधा बंद झाल्या.
तुमचे
हा, आमच्या सुविधा बंद झाल्या. परत आमचं अं, कुठं पण काय पण नाही आहे. आधार कार्ड जिथं जाईन आम्ही तिथं आधार कार्ड लॉक आहे आमचं.
अं, तुमचं आजोबाचं नाव काय आणि तुमचं नाव काय?
अ- अं, आजोबांचं नाव मसनू शेट्टू काकतकर. आणि कोर्टने ऑर्डर दिलेली अशी
अं, राय हा, केव्हा डेथ झालं तुमची?
अं, अकरा दोन एकोणीसशे शहात्तरला ते वारलेत त्यावेळेला.
मग तुम्ही ते अं, याच्यासाठी तुम्ही कोर्ट कोर्ट नाही जाता
हा हा डेथ सर्टिफिकेट. आमच्या अ, आजोबांची थोडी जमीन होती, ते आमचे भाऊबंद पूर्ण मिळून आम्ही असं आमच्या नावानं करून घ्यायला आम्ही हे मरणोतारा काढायला गेलेलो.
मग मरण जर राज्याचं पाहिजे होतं तर ते तुमच्या नावाने आलं.
हा, आमचं नाव घातले तिथं. आजोबाला जिवंत केले आणि गणपती खाचू काकतकर यांना मयत दाखवले आम्ही जिवंत असून सुद्धा.
तुम तुम्हाला किती मुलं आहे?
आम्हाला दोघं मुलगे आहेत.
आता त्यांच्या डॉक्युमेंटसाठी पण तुमचं हे पाहिजे ना ते त्यांना पण पाहिजे नाही.
अहो, काय काय पण नाही, आमचं रेशन कार्ड बंद झालंय आणि गव्हर्नमेंटच्या सुविधा आहे का नाही ते का पूर्ण गेले तुमच्या. आणि तलाठी साहेब आमचं म- अं, आमचं मरण उतारा आमचा तरी द्या म्हटलं ते आम्हाला द्यायला तयार नाही त्यांनी. त्यांनी मृत्यू म्हणून आम्हाला घातले तर त्यांनी मरण उतारा तरी द्यायला पाहिजे की आमचा, ते पण द्यायला तयार नाही त्यांनी.
तुमचं नाव सांगा.
आमचं गणपती खातो काकतकर, सावगाव.
कुठलं गाव?
ಜೀವಂತ ಇರುವ ಗಣಪತಿ ಕಾಕತ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ಸರ್ಕಾರಿ ಸೌಲಭ್ಯದಿಂದ ವಂಚಿತರಾಗಿದ್ದು, ತಪ್ಪು ಮಾಡಿದ ಅಧಿಕಾರಿಗಳ ವಿರುದ್ಧ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು, ಹೊಸ ದಾಖಲೆಗಳನ್ನು ನೀಡಲು ಸಂಬಂಧಿಸಿದ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಸೂಚಿಸಬೇಕೆಂದು ಒತ್ತಾಯಿಸಿದ್ದಾರೆ. ಈ ಕುರಿತು ಕೆಎಂಎಂ ಸುದ್ದಿವಾಹಿನಿಗೆ ಗಣಪತಿ ಕಾಕತ್ಕರ್ ಅವರು ಮಾತನಾಡಿದ್ದಾರೆ. Vinod Kolkar, K M M Kannada news, Belagavi.